हो.
हॅलो,
हा बोला.
नमस्कार शेट्टी साहेब,
बोला.
सांगोलवरून बोलतोय.
हा बोला.
साहेब, शक्तीपीठ समर्थनात आम्ही उपोषणाला बसलोय म्हणलं इथं सांगोला 8 दिवस झालं.
बर. ते फडणवीसना नेला तिकडं याला.
अहो फडणवीस याला पण तुम्ही आमच्यासाठी काय करता का नाही?
तुमच्यासाठी करायचा काय संबंध आहे? तिकडे वाटोळं वाढलंय शेतकऱ्यांचं, तुमच्यासाठी काय करू?
कुणाला वाटलो कुणाला?
अहो का माझा शक्तीपीठला विरोध आहे, तुम्हाला करा उपोषण बसायचं बसा.
नाही नाही नाही, अहो शक्तीपीठला तुमचा विरोध आहे बरोबर आहे, पण शेतकऱ्यांचा विरोध नाही हा तुम्हाला सांगायचा आहे मला.
हां हां. मग काल काय ती यार भूत आलती होय काल तिथं बार्शीला?
हा, अहो ती काल दलाल होती कुठे, शेतकरी कुठे होती?
हा,
दलाल होती हो.
तुमचा गट नंबर किती सांगा बघू जरा मला, बघतो जरा तुमच्या शेतातून जातोय काय.
घ्या की 298 कमलापूर 298 घ्या की.
हा हां ठीक आहे, चेक करून बघतो मी.
नाही पण मग तुम्ही कसे जास्त करा, तुमचं रान जातं बी काय?
काय ते?
तुमचं शेतात जातंय काय बाधित? तुम्ही बाधित आहे का?
हा, आमचं गाव जातंय पुरात त्या शक्तीपीठमुळं.
अहो गाव जाऊ दे की, गाव गाव गेलं म्हणून काय झालं?
हा, गाव जाऊन दे. तुझ्यासारखी स्वार्थी माणसं लय बघितले.
गाव तुमच्या अहो तुमच्यासारखी स्वार्थी म्हणजे तुम्ही खासदार झाला असता की मग तुम्ही जर विरोध हा
जा, बंद कर फोन, जा. किती पैसे घेतले देवेंद्र फडणवीसकडनं? पैसे किती घेतले देवेंद्र फडणवीसकडनं?
मग तुम्हाला देवेंद्र फडणवीसने पैसे दिले म्हणून तुम्ही विरोध करताय काय?
होय, ठीक आहे, फोन बंद कर, जादा शहाणपणा करायचं नाही.
हा नाही नाही, तुम्ही शानपणा करू नका. मी काय सांगतो, तुम्ही जर शेतकऱ्याची काय असतं ना म्हणून तुम्ही खासदार होत नाही आणि होणार पण नाही इथून पुढं.
हां, बंद, फोन बंद करायचा. हां हां, होऊ दे, मला कळतंय कसं करायचं ते.
मला आज कळलं की तुम्ही का पडताय इथं, तुमचा पराभव कशाने होतो हे मला आज कळलं.
हो हो, हां, होऊ दे, मी जबाबदार आहे त्याला आणि माझं मी बघू शकतो, माझी काळजी करू नको तू.
हां, आणि अजून पण पराभव तुमचा होणार इथून पुढं, एवढं लक्षात राहू द्या. हां, मग आमची कशा काळजी करता तुम्ही म्हणताय फडणवीसकडून पैसे घेतलं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.